सुना होत्या आणि ज्या सुना आहेत उद्या जाऊन सासू होतील. तर मी माझी कविता आता चालू करतो. घर नको वाटू, तू एक काम वाटून घे बाई. घर नको वाटू, तू एक काम वाटून घे बाई. उली उली सुख त्या म्हाताऱ्यानं बी पाहाव की नाही? त्याले लेकबाई कोणीच नाही, तूच त्यांचं सारं काही. त्याले लेकबाई कोणीच नाही, तूच त्यांचं सारं काही. एवढू साकच मनात तू या विचार करा बाई. अहो, त्यानंच तुझ्या नवऱ्याला लायनाचं मोठं केलं, शिकवलं, सवरलं आणि त्यानंतर राजा बनवून तुझ्या हवाले केलं. याचा अर्थ असा तर नाही ना की तो कोणाचा पोरगा, मामा, भाऊ राहिला नाही. घर नको वाटू, तू एक काम वाटून घे बाई. अहो, घरातलं घर पण टिकवणं बी आपल्याच हाती, नवऱ्याचं मन जपणं बी आपल्याच हाती, या घरातल्याला काढून फेकणं बी आपल्याच हाती. मग आपणच ठरवायचं असतं की आपल्याला आपल्या घरात महाभारत घडवायचं आहे की नाही. घर नको वाटू, तू एक काम वाटून घे बाई. तू मनानं चांगली आहे, मला माहित आहे. तुला कधीच कोणाला दुखवलं नाही, हे बी मला माहित आहे. मग मिळू दे ना तुझ्या नवऱ्याला आई बाप, राहू दे ना तुझ्या लेकरांसाठी गणगोत पूर्ण घरात. लोक आपल्याला बैकवतात याचंच भान तुला ठेवा लागेल. हेच लोक आपल्याला बैकवतात बरं, याचं भान तुला ठेवा लागेल, काऊन की याच घरात नाही तुले सून, सासू आणि आजी व्हा लागेल. कुत्रा आपल्याला डसलं की आपण त्याला डसत नाही. कुत्रा आपल्याला डसलं की आपण त्याला डसत नाही. अरे, तू सारेले सारे मिळू दे, देव तुले कधीच कमी पाडणार नाही. म्हणून म्हणतो ताई, घर नको वाटू, तू एक काम वाटून घे बाई. मी नाही.